नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मग सनातन धर्मात कुंभमेळाव्याचं एक वेगळंच म्हणजेच खूप महत्त्व आहे. हा विश्वातील सर्वात मोठा धार्मिक कुंभमेळावा मानला जातो. हा कुंभमेळावा बारा वर्षातून एकदा आयोजित केला जातो. म्हटलं जातं की या कुंभमेळाव्यात पूर्ण वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक येत असतात आणि पवित्र नदीत स्नान करत करतात. सांगायची गोष्ट अशी आहे की बारा वर्षातून एक वेळेस हा कुंभमेळावा काय होतो? सांगतात की या कुंभमेळाव्यात श्रद्धा, आस्थेचा खूप महत्त्व बघायला भेटतं. या कुंभमेळाव्याच्या तयारीची सुरुवात खूप महिन्यापूर्वीच करतात. याचं आयोजन पवित्र नदींच्या काठावर होत असतं. यावेळेस उत्तराखंडमधल्या गंगाच्या काठावर होत आहे. हरिद्वारमध्ये प्रदेश शिप्रा, महाराष्ट्रात नाशिक, तर उत्तराखंडात गंगा, यमुना, सरस्वती या संगमस्थानावर म्हणजेच प्रयागराज इथे होत आहे. असं म्हणतात की जेव्हा बृहस्पती कुंभ राशीवर आणि सूर्य मेष राशीवर प्रवेश करतात तेव्हा महाकुंभ मेळाव्याचं आयोजन केलं जातं. तसंच प्रयागराजमध्ये होणाऱ्या कुंभमेळाव्याचं महत्त्व अधिक आहे. म्हणतात की या महाकुंभ मेळाव्याचं आयोजन इतिहास खूप जुना आयोजनाचं इतिहास खूप जुना आहे. या कुंभमेळाव्याचा इतिहास आठशे पन्नास वर्ष जुना आहे. म्हटलं जातं की पहिले शंकराचार्य यांनी याची सुरुवात केली होती. त्यानंतर याच त्यांच्या शिष्याने त्यांच्यानंतर संन्यासी साधूंच्या आखाड्याचा व नदींच्या संगम काठावर शाही स्नानाची व्यवस्था केली होती. तसंच अजून हे पण सांगितलं जातं की समुद्र मंथनाच्या वेळीच झालं होतं. असं म्हणतात की समुद्र मंथनाच्या वेळी जेव्हा देवांमध्ये आणि असुरांमध्ये समुद्र मंथन चालू होतं तेव्हा मंथनमध्ये खूप काही वस्तू निघाल्यात. त्यात अमृत पण होते. पण आणि मग अमृत मिळण्याच्या शर्यतीत देवांमध्ये आणि असुरांमध्ये युद्ध सुरू झाले होते. या मंथनामध्ये अमृताची काही थेंब ही जमिनीवर पडले. ते अमृताचे थेंब जिथे जिथे पडले तिथे तिथे कुंभमेळावा होत असतो. सांगतात की प्रयागराज, हरिद्वार, नाशिक, उज्जैन इथे पडलेले होते. तेव्हापासून इथे या धार्मिक स्थळावर कुंभमेळावा हा होत असतो. बारा वर्षातून होतो.
तसंच पौराणिक गोष्टीनुसार असुरांपासून अमृताचं संरक्षण करण्यासाठी चंद्रदेवाने अमृताला वाचवलं होतं आणि गुरु बृहस्पती यांनी अमृताला लपवले होते. तसंच सूर्यदेवाने कलशाला वाचवण्यासाठी कलशाला बुडवण्यापासून वाचवलं होतं. तसंच शनिदेवाने इंद्राच्या कोपापासून संरक्षण केलं. त्यासाठी जेव्हा या सर्व ग्रहांचे एका राशीत येतात सर्व ग्रह एका राशीत येतात तेव्हा महाकुंभ मेळावा होत असतो. म्हणतात की या ग्रहांच्या एक एक झाल्यानंतरच अमृत कलशाच्या संरक्षण झाले होते. म्हणतात की देव नारायण यांच्या मदतीने देवांनी अमृत ग्रहण केले. तेवढंच नाही तर शास्त्रानुसार पृथ्वीवर एक वर्ष देवांसाठी एक दिवस असतो. तसं पृथ्वीवर देवांमध्ये आणि असुरांमध्ये हे युद्ध बारा वर्ष चालत होतं. म्हणून कुंभ मेळावा हा बारा वर्षातून एक वेळेस होतो. कधीपासून सुरू होणार कुंभ मेळावा? म्हणतात की वैदिक ज्योतिषानुसार गुरु एका राशीत कमीत कमी एक वर्ष राहतो आणि राशी फिरत राहते तोपर्यंत बारा वर्षाचा टाईम लागतो. म्हणून बारा वर्षात एक वेळेस एक वेळेस कुंभ मेळावा होतो. त्यानंतर या पवित्र नद्यांच्या काठावर या कुंभ मेळाव्याचे आयोजन होते. कुंभासाठी प्रत्येक तीन वर्षानंतर मेळाव्याचं आयोजन होतं. बृहस्पती कुंभ राशीत आणि सूर्य मेष राशीत राहतो तेव्हा कुंभ मेळाव्याचं आयोजन होत असतं. तुम्हाला माहिती का कुंभ मेळाव्याचे प्रकार किती आहेत? एक. महाकुंभ मेळावा. फक्त प्रयागराज, उत्तर प्रदेशमध्ये होतो. हा कुंभ फक्त एकशे चौवेचाळीस वर्षानंतर नाही तर बारा पूर्ण कुंभ मेळाव्यानंतर येत येतो. पूर्ण कुंभ मेळावा बारा वर्षानंतर येतो. पण महत्त्वाचं म्हणजे भारतात प्रत्येकी चार कुंभ मेळावे येतात. प्रयागराज, हरिद्वार, नाशिक, उज्जैनमध्ये होत होता होत असता. अर्ध कुंभ मेळावा. अर्ध कुंभ मेळाव्याचा अर्थ आहे आधी कुंभ मेळावा जो देशात फक्त दोन ठिकाणी म्हणजेच हरिद्वार आणि प्रयागराज येथे होतो. कुंभ मेळावा वेगवेगळ्या चार ठिकाणी होतो. या मेळाव्यात लाखोंच्या संख्येने भाविक येतात. यालाच महाकुंभ मेळावा च्या रूपाने पण म्हटले मानले जाते, जो प्रयागराजमध्ये होतो. तर समजलं का की कुंभ मेळावा का होत असतो? जर तुम्हाला अजून काही माहिती असेल तर नक्की सांगा खाली कमेंट बॉक्समध्ये. श्री स्वामी समर्थ.